नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
agroworld jalgaon शहरात आयोजित कृषी प्रदर्शनात रविवारी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली. या प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे कृषी तंत्रज्ञान आणि आधुनिक शेतीबद्दल असलेली उत्सुकता दिसून आली. या कृषी प्रदर्शनात प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे नवतंत्रज्ञान, हायटेक फार्मिंगचे प्रात्यक्षिक आणि शेतीतील मजुरीला पर्याय ठरू शकणारे आधुनिक साहित्य यावर भर देण्यात आला होता. लहान मोठी अद्ययावत शेती यंत्रे आणि अवजारे मोठ्या प्रमाणात प्रदर्शित करण्यात आली. जिल्ह्यासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट देऊन शेती क्षेत्रातील अद्ययावत माहिती घेत आहेत. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी कृषी प्रदर्शनाचा समारोपाचा दिवस आहे. प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवताना सांगितले की, हे कृषी प्रदर्शन आमच्यासाठी खूप फायदेशीर ठरत आहे. अशा प्रकारचे प्रदर्शन दरवर्षी jalgaon त भरवण्यात यावे.
या ठिकाणी जे माहिती देत आहे ते अतिशय व्यवस्थित देत आहे, शांततेने देत आहे आणि निश्चितच आपण समजा याच्यातून नवीन भविष्याची नांदी आपल्याला शेतीची येणार आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पन्न कसं येईल याचा फायदा याच्यातून होणार आहे. आणि सगळ्या लेटेस्ट प्रकारची टेक्नॉलॉजी म्हणजे मल्चिंग असेल, तुमचं वेगवेगळ्या प्रकारची जी मशिनरी आहे त्या मशिनरीची सगळी माहिती आम्हाला हे सांगताय आणि ती एका जागेवर मिळते आहे, एकत्रित मिळते, म्हणजे सगळीकडे फिरण्याची माहिती तुम्ही अवेलेबल करून दिली आहे, याच्याबद्दल तुमचं मनस्वी आभार मानतो मी.
कृषी प्रदर्शन हे आमच्या jalgaonकरांसाठी खूपच एक योग्य पर्याय ठरला आहे, कारण शेतकरी शेतीच्या व्यवसायामध्ये बरेच लोकांना आता आधुनिक झाले तरी माहिती नसल्यामुळे बरेच लोक मागे राहिले आणि गार्डनिंग वगैरे करायला जसं लोक सेंद्रिय खतामुळे जे करायचं असतं ते सुद्धा त्यांना इथे येऊन नवीन नवीन पर्याय सापडले, म्हणून ते घरगुती पण शेती छोटी छोटी का असो ना, पण या कृषी प्रदर्शनामुळे त्यांना तो फायदा झाला. मला तरी वाटतं की शेतकऱ्यांसाठी हे 100% फायद्याचा कृषी प्रदर्शन आहे आणि ह्या कृषी प्रदर्शनाला लांबून लांबून गावाचे लोकंसुद्धा येतात.
प्रदर्शन खूप छान आहे. बऱ्याचशा आपल्याला नवीन नवीन संकरित जाती ज्या आलेल्या आहेत बियाणांमध्ये, त्याच्यावर आपल्याला अनुभव घेता येतो आहे. त्याच्यानंतर ठिबक सिंचन, तुषार सिंचन याच्यामध्ये बरेचसे अपग्रेशन झाले आहे. जसे की सोलर एजन्सीमध्ये पण त्यांचे अपग्रेड आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही समोर पाहू इच्छिता की समोर हे ट्रॅक्टर जे आहे, माझं तेच डिस्कशन चालू होतं या ठिकाणी की बोदवड तालुका, मी बोदवड तालुक्यातून आलो आहे, माझं गाव प्रॉपर मनूर बुद्रुक आहे. तर या ठिकाणी आमच्याकडे ही मशिनरी नाही आहे. शेतकऱ्यांना आज 5,000 रुपये पर एकर द्यावा लागतो आहे कापणीसाठी खर्च, जे की हे 10,000 रुपयात एक एकर घेत आहेत. ज्याच्यामध्ये त्यांचं कणसंही होत आहेत, कुटारही निघत आहे आणि टाईम वाचतो आहे सगळ्यांमध्ये.
शेतकऱ्यांनी दिलेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आमचा आत्मविश्वास नक्कीच वाढतो, असे agroworldचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या मागणीचा मान ठेवत महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये देखील कृषी प्रदर्शन आयोजित करण्याचा मानस असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
jalgaon येथील या यशस्वी प्रदर्शनामुळे कृषी क्षेत्रातील नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मोठा हातभार लागला आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.